नमस्कार मित्रांनो, मंगल ॲग्रो फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा जो आहे हा Mangal Agro Farm आयोजित नवव्या एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचा आहे. बरीच जी मंडळी प्रशिक्षणासाठी येणार आहेत तर त्यांना बऱ्याचदा माहिती होत नाही की आपण प्रशिक्षण कार्यक्रमात काय काय घेतो, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तरी हा प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे हा येत्या रविवारी म्हणजे वीस जानेवारी रोजी मंगल ॲग्रो फार्मवर आयोजित करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. यामध्ये जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे तर यामध्ये हा जो कार्यक्रम आहे तो हा नववा एकदिवसीय कुक्कुट कमी खर्चातील कुक्कुटपालन प्रशिक्षण कार्यक्रम आहे. तरी जी नवीन मंडळी आहेत जी कुक्कुटपालन करू इच्छित आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे. आमचे जे प्रशिक्षण आहे तर ते येत्या वीस जानेवारीला सकाळी साडेनऊ ते साडेपाच या कालावधीत होईल. साडेनऊ ते दहा या काळात चहा नाश्ता होईल. त्यानंतर साडेपाच वाजेपर्यंत हे प्रशिक्षण राहील. यामध्ये प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये अशी आहेत, म्हणजे बरीच मंडळी विचारतात का प्रशिक्षणामध्ये काय काय घेणार, तर प्रशिक्षणामध्ये सुरुवातीला आपण आलेल्या पाहुण्यांच्या हस्तेच सरस्वती पूजन करतो आणि त्यानंतर जे आहे तर त्यानंतर कोंबडीच्या जेवढ्या जाती आहेत तर त्याच्या देशी विदेशी जाती या बघतो. त्यानंतर कोंबडी पालनाचं महत्त्व काय आहे, कुक्कुटपालन हे कशासाठी करायला पाहिजे, कुठली जात निवडायला पाहिजे, अंड्यासाठी करायचं आहे की मांसासाठी करायचं आहे, जर जास्त अंडी पाहिजे असतील तर कुठल्या पद्धतीच्या ज्या कोंबड्या आहेत त्या ठेवल्या पाहिजे. ह्या ज्या आहे हे आपण पहिल्या भागात घेतो, म्हणजे कोंबडीच्या देशी विदेशी जाती यामध्ये घेतो. दुसरं जे आहे ते शेड नियोजन, ब्रॉयलरचं शेड कसं असावं, मुक्त संचारमध्ये कसं असावं, कंपाऊंड कसं करावं, कंपाऊंडला जाळी कुठली वापरावी, किती इंची गाळा असावा, जो जाळीचे अँगल आहेत ते किती खोल घातले पाहिजे. तर हे जे आहे हे दुसऱ्या टॉपिकमध्ये आपलं सगळी सविस्तर चर्चा होते. त्यानंतर पक्ष्यांची काळजी कशी घ्यावी, त्यांचं उपचार पद्धती, पक्ष्यांना जर मुक्त संचारमध्ये सोडायचं असेल तर किती दिवसांनी सोडायला पाहिजे, किती दिवसानंतर किती दिवसापर्यंत ब्रूडर द्यायला पाहिजे, ब्रूडिंग कसं करावं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या उपचार आणि लसीकरण यामध्ये शिकवतो. यामध्ये चौथा जो मुद्दा आहे आपला तो आहे पक्षी पाळण्याच्या विविध पद्धती. यामध्ये आपण पक्षी पाळण्याच्या विविध पद्धती सांगतो, जसं ब्रॉयलर, लेअर फार्मिंगची पण माहिती देतो आणि मुक्त संचारमध्ये कशा पद्धतीने पक्षी पाळता येतील याची एक सविस्तर चर्चा होते. त्यानंतर खाद्य निर्मिती ही कशी करावी, घरच्या घरी खाद्य आपल्याला कसं करता येईल आणि ते कमी खर्चात कसं करता येईल, कारण कुक्कुटपालन व्यवसाय हा खाद्यामुळेच बरीच लोक बंद करतात, तर तो खर्च आपण घर बसल्या कसा कमी करू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ह्या पाचव्या मुद्द्यात होतं. त्यानंतर आपण ज्या बा अजूनही बारीक बारीक ज्या काही गोष्टी असतात की हॅचरीतून पिल्लं घेताना काय बघितल्या जावं की जेणेकरून ती आपल्याला पिल्लं कशी लागतील, सुरुवातीला पिल्लांनी करावे की मोठ्या कोंबड्या घेऊन करावे, अशी आणि खूप सारे जे प्रश्न असतात ही आपण त्याचं निराकरण करत असतो. आपण बऱ्याचदा बऱ्याच जणांना सांगतो की सेपरेट येऊन भेट देणं आणि प्रशिक्षणामध्ये येणं यामध्ये खूप फरक आहे, कारण प्रशिक्षणामध्ये आलेल्या पन्नास जणांना पन्नास प्रश्न असतात आणि ज्यावेळेस आपण एकटे येतो त्यावेळेस फक्त आपला एकच प्रश्न असतो आणि त्या पन्नास प्रश्नांना जोडून आपल्याला पण नवीन काही प्रश्न उद्भवत असतात. यामुळे शक्यतो प्रशिक्षणाचा बऱ्याच जणांना फायदा होऊ शकतो. त्यानंतर आपण घरगुती अंडी उबवणी मशीन कसं करायचं, कारण बऱ्याचदा बऱ्याच जणांना खुडू कोंबड्या भेटत नाही, तर अशा वेळेस आपण एक मशीन तयार केलेलं आहे, तर ते कसं घरची घरी तयार करायचं ते शिकवतो, जेणेकरून शेतकरी हे मशीन आपल्या घरी तयार करू शकतात. त्यानंतरचा सगळ्यात जो महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे बाजारपेठ. आता बऱ्याच जणांना बऱ्याच जण कोंबड्या वगैरे पाळतात, परंतु त्यांना बाजारपेठ कशी उपलब्ध करायची ह्याची माहिती नसते आणि ह्याच विषयावर आपण खूप वेळ देतो, कारण आजकाल बरीच लोकं म्हणतात आम्ही पिकवू शकतो पण विकू शकत नाही, म्हणून आपण खास या मुद्द्यावर बराच वेळ देतो आणि जोपर्यंत प्रत्येकाला समजत नाही तोपर्यंत आपण मार्केटिंगची पूर्ण माहिती देतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आमच्या इथे प्रत्येक पक्षी हा आपण हाताळायला देतो. बऱ्याचदा प्रशिक्षणामध्ये इतक्या साऱ्या गोष्टी बघता येत नाही, पण आपल्याकडे जवळपास पंधरा ते वीस जाती ह्या शेतकऱ्याला एका जागेवर बघायला मिळतील. ही जी एक संधी असते ही शक्यतो महाराष्ट्रात आपलाच एकमेव फार्म असा आहे की तिथे तुम्हाला सगळेच पक्षी जे आहेत ते बघायला मिळतील. त्यानंतर दुपारी दोन दीड दोनच्या दरम्यान आपल्याकडे जेवणाचा कार्यक्रम असतो. यामध्ये व्हेज आणि नॉन व्हेज असे दोन्ही प्रकार असतात. शक्यतो जी शाकाहारी मंडळी आहे त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी गोड वगैरे असतं आणि जी मांसाहार करणारी मंडळी आहे त्यांच्यासाठी आपण कडकनाथचं चिकन ठेवतो.
जेणेकरून कडकनाथचा आस्वाद घेता येईल. कारण बरीच लोक कडकनाथला नाव ठेवतात, म्हणून आपण मुद्दामच हा एक वेगळा कार्यक्रम यामध्ये ठेवलेला आहे. तर दुपारी आपण कडकनाथचं चिकन देतो. कडकनाथचं चिकन दिल्यानंतर आपण दुपारनंतरचा जेवढा आपला वेळ आहे तो आपण प्रॅक्टिकल दाखवतो. कारण बऱ्याच लोकांना थेरीमध्ये तितक्या जर गोष्टी समजल्या नाही तर प्रॅक्टिकलमध्ये सगळ्याच गोष्टी समजतात. यामध्ये आपण कोंबडी बसवण्यापासून तर सगळ्याच गोष्टी शिकवतो आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण पक्षी बघतो त्यावेळेस समजा असील असील सांगणं जेवढं वेगळं पडतं तेवढं प्रत्यक्षात असील पाहिला की लगेच पूर्ण पिक्चर क्लिअर होत असतं. तर या पद्धतीने आपला जो प्रॅक्टिकलचा कार्यक्रम आहे हा जेवणानंतर चालू होतो. तर यामध्ये डोळ्यात लस देणे, घरगुती पद्धतीने चोच कटिंग करणे, कातडीमधून इंजेक्शन देणे, या सर्व ज्या गोष्टी आहेत हे आपण शिकवतो. त्यानंतर कोंबडी कशी बसवायची, सुबाभळीची लागवड कशी करायची, किती फुटावर लागवड हा असली पाहिजे, किती फुटानंतर कटिंग करायचं, आणि त्याचसोबत फक्त कुक्कुटपालनच नाही पण इतर जे पक्षी आहेत या सगळ्यांची आपण माहिती देतो, जेणेकरून सगळ्या पक्ष्यांची माहिती मिळाल्यामुळं आलेला शेतकरी हा एकदम प्रसन्न होऊन जातो. तर या सर्व गोष्टीसाठी जे प्रशिक्षण शुल्क आहे ते आहे पंधराशे रुपये. या या दीड हजारामध्ये चहा, नाश्ता, कडकनाथचं चिकन, परत पुन्हा एकदा चहा आणि प्रशिक्षण मटेरियल आणि प्रमाणपत्र आपण या दीड हजारामध्ये देतो. त्यानंतर जर अपंग आणि महिला बचत गट असतील तर त्यांच्यासाठी खास आपण हजार रुपये अशी सवलत ठेवलेली आहे. तरी या प्रशिक्षणासाठी ज्यांना कुणाला यायचं आहे तर त्यांनी आजच आपला प्रवेश निश्चित करावा. आपण यावेळी मागच्या वेळी एकदम अभूतपूर्व गर्दी आली होती, त्यावेळेस जवळपास नव्वद जण आले होते. म्हणून आपण ह्यावेळेस थोडंसं जी प्रक्रिया आहे ती थोडीशी हे करत असून यामध्ये आपण मर्यादितच सीट्स ठेवत आहोत, जेणेकरून एकंदरीत सगळाच कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या घ्या घेता येईल. तर जर आपल्या कुणाला यायचं असेल तर शहाऐंशी शून्य त्रेपन्न त्रेपन्न दोनशे बारा हा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर आपलं नाव, गाव आणि मी ट्रेनिंगला येणार आहे असा मेसेज जरी केला तरी चालेल. कारण आपण कुठलीही फी जी आहे ती आगाऊ घेत नाही, फी जी आहे ती आल्यावरच घेतो, जेणेकरून कुठल्याही शेतकऱ्याला अडचण येऊ नये. बऱ्याचदा बरीच लोक फी देतात आणि यायला जमत नाही, मग त्यावेळेस त्यांची फी मागं बऱ्याच ठिकाणी होत नाही. म्हणून आपण एक ही एक चांगली गोष्ट ठेवली आहे की जे आपल्या फार्मवर येतील त्यांच्याकडनंच आपण ती फी घेणार, बाकीच्यांची कुणाचीही फी आपण आगाऊ घेत नाही. तरी ज्यांना यायचं असेल त्यांनी फक्त त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकता. आणि आमचा जो पत्ता आहे तो आहे Mangal Agro Farm, मुक्काम पोस्ट माका, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आणि अहमदनगरवरून नगर शेवगाव मिरी मार्गे बस आहे आणि आमच्या गावाचं नाव आहे माका. तर आपण माका या गावात उतरू शकता. तिथून आमच्या ज्या गाड्या आहेत, रिक्षा किंवा आमची स्वतःची गाडी, तर त्यातून तुम्हाला घरी म्हणजे फार्मवर आणल्या जाईल. त्यामुळे गावात आलं की आपण फोन केला तरी पण काम होईल. आपण या दीड हजारामध्ये बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांना देतो, जेणेकरून शेतकऱ्याची कुठलीही अडचण होऊ नये. तरी ज्यांना शक्य आहे, ज्यांना यायचंच आहे आणि ज्यांना नवीन कुक्कुटपालन करायचं आहे तर त्यांनी नक्कीच सर्व माहिती घेऊनच करावी. कारण बऱ्याचदा बरीच लोकं डायरेक्ट चालू करतात तर त्याचे परिणाम नंतर त्यांना बघायला मिळतात. तर शक्यतो आणि आणखी एक करा, जर आपल्याला यायचं नाही जमलं आणि जर कोणी आपल्या ओळखीचं असेल, त्यांना यायचं असेल तर व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा, जेणेकरून याचा फायदा आपल्याला नाही झाला तरी दुसऱ्या शेतकऱ्यांना नक्की होऊ शकतो. आणि ज्या मंडळींना प्रशिक्षण घ्यायचं नाही तर त्यांनी फार्मला जर भेट दिली तर आपला जो फार्म आहे दीड एकरमध्ये, आता तो लवकरच आपण वाढवणार आहोत, तो बघायला नक्की मिळेल. जर हा आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.